मित्रांनो, मी गणेश शिवदे. आज आपण नाशिक मेहरधाम येथे आलेलो आहे. आज आपण सुचिता ताईंकडे आलेलो आहे. त्यांना आपण ई बायोटोरियमचं बायोमॅग्नेटिक मॅट्रेस जे आहे ते वापरण्यासाठी दिलेलं होतं. ओके, आणि त्यांना हे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आले किंवा त्यांना काय त्रास होते आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. ताई, तुम्हाला हे जे किट आहे हे वापरण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होते?
मला मानेचा खूप त्रास होता. मानेमध्ये माझे तीन चार गॅप होते आणि माझं कोलेस्ट्रॉल पण खूप प्रमाणात वाढलेलं होतं आणि रात्रीची झोप येत नव्हती, खूप अस्वस्थ वाटायचं मला आणि वजन पण माझं भरपूर वाढलेलं होतं.
ओके, आणि हे जे किट आहे ताई, हे तुम्हाला किती दिवसापूर्वी दिलं आणि कोणी दिलं?
हे हे किट मला फुगे मॅडमनी दिलेलं आणि एक महिन्यापूर्वी, म्हणजे त्यांनी मला दोन तीन महिने अगोदर माहिती सांगितलं होतं का मॅडम असं असं प्रोडक्ट येतं. मी थोडं टाळटाळ केली, म्हटलं नेहमी असे प्रोडक्ट येतात बाजारात तर काय आपण लक्ष नाही द्यायचं. पण त्यांनी मला एकदा घरी येऊन त्याची माहिती दिली आणि मग त्यांनी मला डेमो पण दिला, तर मला ते थोडं उपयोगी वाटलं. मग मी त्याच्यानंतर एक महिन्यापूर्वी त्यांच्याकडनं प्रोडक्ट घेतलं आणि मला आता शंभर टक्के झोपेचा पण माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि मानेचा पण माझं पन्नास टक्के थोडं कमी झालं आणि वजनही थोडंसं दोन तीन याच्याने माझं कमी झालं असं.
ओके, म्हणजे मित्रांनो आज बघायला गेलं तर फक्त एक महिन्यामध्ये, एक महिना झाला ना?
हो, एक महिन्यामध्ये.
ओके, फक्त एक महिन्यामध्ये गोळी औषध न खाता नॅचरल पद्धतीने, म्हणजे फक्त गादीवर झोपून पाणी पिऊन आणि ब्रेसलेट वापरून त्यांचे हे त्रास बरे झालेले आहेत. त्यांना मणक्यामध्ये प्रॉब्लेम होता, बरोबर, मानेमध्ये. त्याच्यानंतर त्यांना झोप नव्हती लागत, चक्कर येत होते, चक्कर पण येत होते.
हो, चक्कर यायची मला, कोलेस्ट्रॉल हाय लेवलचं कोलेस्ट्रॉल होतं, त्याच्यामुळे मला चक्कर पण यायची.
म्हणजे एवढे खूप सारे त्यांना त्रास होते. हे त्रास फक्त त्यांचे एका महिन्यामध्ये बरे झालेले आहेत, फक्त गादी वापरून, पाण्याची बॉटल आणि बेल्ट वापरून. म्हणजे नॅचरल पद्धतीने त्यांचे सगळे हे त्रास बरे झालेले आहेत. तर आज ताई, हे जे लोक व्हिडिओ बघताय यांना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचंय की हे किट वापरायला पाहिजे का नाही?
हो, शंभर टक्के वापरायला पाहिजे, कारण की आजकाल महिलांमध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहे, सांधेदुखी, वजन वाढण्याचं किंवा शुगर वगैरे असे बरेच प्रमाणात आजार आहे. तर महिलांनी तर नॅचरल प्रोडक्ट आहे वापरायला पाहिजेच, म्हणजे जवळजवळ शंभर टक्के.
ओके, म्हणजे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की आज प्रत्येक घराची ही गरज आहे. जसं मोबाईल आज गरज आहे तसंच येणाऱ्या काळामध्ये हे पण गरज राहणार आहे. तर नक्कीच प्रत्येकाने हे प्रोडक्ट वापरा एवढंच सांगायचं आहे. Wish all the best. Thank you so much.